नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी आरोग्य धनसंपदेसाठी काम करतो. अ, आपण खूप छोटे छोटे असे व्हिडिओ बनवून ठेवतो आहे सर्वसामान्य व्यक्तींसाठी, स्पेशली माझ्या शेतकरी बांधवांसाठी. जे शेतकरी शेतकरी बांधव सतत काबाड कष्ट करत आहेत, पण जेव्हा ते कधी आजारी पडतात तेव्हा ते अ, तिथल्या जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये किंवा प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जातात, कारण त्यांच्याकडे एक मुबलक पैसा असतो, कधी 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 नसतो. मी फ्रँकली सर्व शेतकरी श्रीमंत नसतात, काही शेतकरी श्रीमंत असतात, काही हे मिडल क्लास गरिबीतनं काम करतात पण शेती करतात. तर अशा लोकांना जर आम्ही मेडिक्लेम म्हणजे आरोग्य पॉलिसी संदर्भात माहिती दिली तर ते नक्की पॉलिसी काढतील आणि त्याच्यातून त्यांच्या फॅमिलीचं एक संरक्षण होईल. त्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. आरोग्य Dhansampada हे माझं चॅनल आहे. आपण जर शेतकरी असाल तर हा चॅनल नक्की लोकांपर्यंत शेअर करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत. आपण सर्वसामान्य व्यक्ती आहात, कुठेतरी कष्ट करताय, कुठेतरी नोकरी करताय, तर अशा लोकांनीही आपले हे चॅनल्सचे व्हिडिओज आपल्या मित्रपरिवाराला पाठवा, जेणेकरून माहिती येते, त्यांनाही माहिती मिळेल की मेडिकल पॉलिसी नक्की आपण घेऊ शकतो, आरोग्य पॉलिसी. आता आपण आज एक विषय घेतला आहे की जेव्हा इनपेशंट ट्रीटमेंट असते, इनपेशंट ट्रीटमेंट म्हणजे तुम्ही हॉस्पिटलच्या आतमध्ये गेल्यावर तुम्हाला जी ट्रीटमेंट केली जाते त्याचा खर्च कसा केला जातो, त्याच्या संदर्भात आपण एक माहिती देतोय. तर कसं आहे बघा, लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता तेव्हा तुम्हाला विचारलं जातं तुम्ही कोणत्या प्रकारचा रूम घेणार, तुम्ही कोणत्या प्रकारचा रूम घेणार. आता तुम्हाला नॉर्मली माहिती नसतं की काय असतात रूम रेंट, कसे असतात, कुठल्या प्रकारचे रूम्स आपल्याला दिले जातील हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही काय सांगता की नाही कुठलाही रूम द्या पण आम्हाला रूम द्या, आमचं पेशंट ॲडमिट करायचं आहे. तर लक्षात घ्या, तुमच्याकडे मेडिकल पॉलिसी आहे, तिचं लिमिटेशन तुम्हाला माहिती आहे, पाच लाखाची आहे, दहा लाखाची आहे. तुम्ही ज्या ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलाइजमध्ये होत आहे ते ट्रीटमेंट साधारणतः अंदाजे किती खर्चाचं असेल त्याचा पहिला अनुभव घ्या, म्हणजे विचारून घ्या त्यांना की साधारणतः हे खर्च किती असू शकतो. तर ह्या दोन गोष्टी माहिती पडल्या तुम्हाला. एक तर तुमचा होणारा खर्च कुठला आहे, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की ऑपरेशन खर्च, तर तो जर मोठा असेल, मोठी ती मेजर सर्जरी असेल आणि आपल्याला आपली कॅपॅसिटी जी इन्शुरन्सची आहे ती कमी आहे, पाच लाख दहा लाख अशी आहे, तर काय करा, त्या रूम रेंटमध्ये तीन चार प्रकारचे रूम रेंट असतात. तर मी ते तुम्हाला एक नॉर्मली सांगतो, चांगल्या स्टँडर्ड हॉस्पिटलचे जे आम्हाला माहिती आहेत आणि आम्ही ते लोकांना सजेस्ट करतो. एक आहे तो जनरल वॉर्ड, एक आहे तो जनरल वॉर्ड. लक्षात घ्या, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जनरल वॉर्ड तुम्ही सर्व सार सरकारी हॉस्पिटलच्या प्रमाणे जाऊ नका. जनरल वॉर्ड म्हटलं की एकाच वॉर्डमध्ये शंभर पेशंट ठेवतात, तसं नाही. जनरल वॉर्डमध्ये साधारणतः एका हॉस्पिटलमध्ये काही जागी सहा लोक पेशंट ठेवतात, काही जागी तीन पेशंट ठेवतात. अशा पद्धतीने रूम डिझाईन केला जातो की एका मोठ्या रूममध्ये सहा पेशंट आणि त्यांच्यासाठी टॉयलेट बाथरूम एक कॉमन असतं. अशा रूमला आपण जनरल रूम म्हणतो. दुसरा रूम आहे इकॉनॉमिकल क्लास.
इकॉनॉमिकल क्लासमध्ये काय असतं की तीन पेशंट साधारणतः एका रूममध्ये ठेवतात. त्या तीन पेशंटला ए सी, टी व्ही सगळ्या फॅसिलिटीज असतात, प्लस ते एअर कंडिशन्स असतात. रूम्स जनरली एअर कंडिशन असतात आणि इकॉनॉमिक्स करून जन एअर कंडिशन असतात. पण तीन जण पेशंटसाठी तीन खाटा आणि स्पेशली एका पेशंटच्या नातेवाईकाला तिथे बसायची सोय केली जाते. तर अशा हॉस्पिटलमध्ये आपल्याला काही चांगल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये इकॉनॉमिक क्लास अवेलेबल असतो. तसंच त्याच्यानंतर येतो twin sharing. Twin sharing twin sharing याचा एका रूममध्ये दोन पेशंट असतात, एका रूममध्ये दोन पेशंट असतात आणि त्या पेशंटना T V, fridge, sorry T V दिला जातो आणि एक टॉयलेट बाथरूम दोघांमध्ये वापरायचं असतं. त्याच्या नातेवाईकाला बसायची सोय केलेली असते. तर त्याला आपण म्हणतो ट्विन शेअरिंग. आता बघा मी काय काय बोललो. पहिलं म्हटलं जनरल वॉर्ड, नंतर आणलं इकॉनॉमिक्स, नंतर आणलं ट्विन शेअरिंग. आता आहे private room, private personal room. ह्या प्रायव्हेट रूममध्ये तुम्ही एकटेच पेशंट असता, तुमचा नातेवाईक तिथे राहू शकतो, तुमच्यासाठी टॉयलेट बाथरूम एकच असतं आतमध्ये, तर त्याला आपण म्हणतो प्रायव्हेट रूम. आता ह्याच्या पुढे जर गेला तर मध्ये स्टुडिओ रूम असतात, म्हणजे सूट, ज्याला प्रायव्हेट सूट्स रूम असे म्हणतात. पण नॉर्मली इन्शुरन्सच्या क्षेत्रामध्ये जेव्हा आम्ही एवढे वर्ष काम करतोय तेव्हा आमचा अनुभव असा आला आहे की पेशंट जेव्हा ट्रीटमेंटला जातो तेव्हा त्याची प्रायोरिटी असते की मला चांगल्यात चांगली ट्रीटमेंट मिळणं ही महत्त्वाची गोष्ट असते. मग तेव्हा तो ट्विन शेअरिंग, जनरल जे जे झेपेल ते त्याला तो घेतो आणि त्याची इन्शुरन्सची पॉलिसी किती लाखाची आहे तो महत्त्वाचा विषय असतो याच्यामध्ये. तर आपल्याला ह्या चार कॅटेगरी जर समजल्या, एक जनरल, इकॉनॉमिक्स, नंतर ट्विन शेअरिंग आणि प्रायव्हेट सिंगल रूम, तर ह्या चार कॅटेगरीमध्ये जर तुम्ही कुठल्याही कॅटेगरीत जर ॲडमिट झाला तर त्या कॅटेगरीप्रमाणे तुमचं बिल तयार होतं, तुमच्या डॉक्टरची फी त्याच्याप्रमाणे इन कॅल्क्युलेट केली जाते. ती कशी ते सांगतो. समजा तुम्ही जनरल वॉर्डला गेलात आणि डॉक्टर तुम्हाला व्हिजिट करायला आले, डॉक्टर तुम्हाला व्हिजिट करायला आले, तर ती फी कदाचित आठशे रुपये पर व्हिजिट असेल, आठशे रुपये पर व्हिजिट असं धरून चालूया. पण तोच पेशंट इकॉनॉमिक्समध्ये गेला, इकॉनॉमिक्स क्लासमध्ये गेला ज्याच्यात तीन पेशंट होते, तर त्या टायमाला त्याची फी असेल हजार रुपये. किती? हजार रुपये पर व्हिजिट डॉक्टरची फी. तोच पेशंट ट्विन शेअरिंगमध्ये गेलेला असेल, ट्विन शेअरिंगमध्ये डॉक्टर तेच भेटणार तेवढेच मिनटं, पण त्याची पर व्हिजिट फी बाराशे रुपये असेल, पर व्हिजिट फी बाराशे रुपये असेल.
आणि तो पेशंट जर समजा प्रायव्हेट सिंगल रूममध्ये गेला तर त्या पेशंटची किम डॉक्टरची फीज पंधराशे ते अठराशेच्या दरम्यान असू शकते. म्हणजे काय फरक पडला की डॉक्टर तुमच्याकडे येत आहेत, तुम्हाला तपासतायत, बघतायत, तुम्हाला व्हिजिट करून जात आहेत, पण त्यांचा खर्च इथे जर आठशे रुपये होता जनरल वॉर्डमध्ये तर तोच पेशंटला बघण्याचा ट्रीटमेंटचा खर्च म्हणजे डॉक्टरची फी, व्हिजिटिंग फी पंधराशे अठराशेच्या दरम्यान असते. फरक बघा, आठशे कुठे आणि बाराशे पंधराशे ही किंमत, अठराशे किंमत बघा. म्हणजे डॉक्टर तुम्हाला भेटायला येणार पाच दहा मिनटं जे काय असतील तेवढे, सेम पेशंट सेम ॲडमिशन, फक्त रूम चेंज झाल्यामुळे तुमच्या खर्चाचा बोजा वाढतोय, तुमच्या खर्चाचा बोजा वाढतोय. आता जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट घेऊन बाहेर पडता तेव्हा मग बोंबाबोंब होते, मग आमचं एवढं बिल का झालं? तर त्याच्या अगोदर अगोदर प्रिकॉशन काय असावं तुमचं, तर समजा एखाद्या इमर्जन्सी सिस्टीममध्ये तुम्ही हॉस्पिटलाइज होता तर तिथे त्यांना विचारा की साहेब तुमच्याकडे जनरल वॉर्डमध्ये किती पे पेशंट असतात, आम्हाला बघायला मिळेल का? तुमच्याकडे इकॉनॉमिक्स क्लासला किती पेशंट असतात, आम्हाला ते बघता येईल का? कारण तुम्ही तर आम्हाला सांगता आत्ता सिंगल प्रायव्हेट रूम घ्या, काउंटरवरची लोकं तुम्हाला सांगतील सिंगल प्रायव्हेट रूम घ्या, तेच अवेलेबल आहे. तर तेव्हा त्यांना रिक्वेस्ट करायची की मी आत्ता ह्या क्षणाला सिंगल प्रायव्हेट रूम घेतोय, पण मला इकॉनॉमिक्स किंवा जनरलला शिफ्ट करा नंतर, जसा तिथे रिक्वायरमेंट म्हणजे तिथली जी ही आहे वेकेन्सी आहे ती निर्माण झाली, म्हणजे तिथे पेशंट डिस्चार्ज झाला की मला तिथे शिफ्ट करा, मला तो परवडणार आहे. तर सगळ्या हॉस्पिटलमध्ये तशी हे असते, फॅसिलिटी असते की तुम्ही एक दिवस म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स किंवा फॉर्टी एट आवर्स, दोन दिवस तुम्ही सिंगल प्रायव्हेट रूममध्ये राहा. त्यांची तिथे सिस्टीम अशी जनरेट केलेली असते की जो पेशंट मागतोय पहिली फी हे इकॉनॉमिक्स किंवा जनरल, त्याला ते पहिलं शिफ्ट करता. म्हणजे समजा दोन दिवसाचं बिल तुमचं सिंगल प्रायव्हेट रूमचं झालं आणि तीन तिसऱ्या दिवशी तुम्ही जर इकॉनॉमिक्समध्ये आलात किंवा ट्विन शेअरिंगमध्ये आलात तर तुमचा बिलामध्ये फरक पडतो, बिलामध्ये फरक पडतो. सेकंड थिंग्स, आता हे धरून चला, हे झालं नुसतं रूम रेंट. रूम रेंटप्रमाणेच तुमचं जे ट्रीटमेंट असतं म्हणजे सी बी सी असेल, म्हणजे ब्लड टेस्ट असतात, सोनोग्राफी असते, एक्सरेज असतात, दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं C T scan, M R I, हे जे प्रकार असतात हेही त्या त्याप्रमाणे चेंजेस होतात, हेही तुमच्या रूमच्या प्रमाणे चेंजेस होतात.
तर लक्षात घ्या, कधीही मेडिकल पॉलिसी काढताना हा विचार सारासार करायचा आणि आपल्या ॲडवायझर बरोबर कन्सल्टेशन करायचं की मला तर बरं नाही आहे, मला ॲडमिट व्हायचं आहे आणि ह्या हॉस्पिटलला व्हायचं आहे, तर मला सपोर्ट करा, किंवा तुम्हाला त्याचं थोडंफार नॉलेज असणं गरजेचं आहे. आता मी हे तुम्हाला सांगितले की जनरल टू सिंगल प्रायव्हेट रूमपर्यंत. आता हे तुम्हाला समजलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की ह्याच्याचप्रमाणे आपल्या फीज ज्या आहेत मग त्या फीज वाढत जात आहेत. म्हणजे जिथे आपण आठशे रुपये डॉक्टरला दिले जनरलमध्ये, तोच patient C B C, E S R ह्या ट्रीटमेंट घेतो ब्लड टेस्टच्या, तर त्याची टेस्टची कॉस्ट असेल दोनशे रुपये. आपण असं धरून झालं, सी बी सी करतोय पेशंट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, त्याला ते सी बी सी करण्यासाठी खर्च आला दोनशे रुपये. पण तोच पेशंट जर सिंगल प्रायव्हेट रूममध्ये असेल तर त्याचा खर्च असेल कदाचित साडेचारशे रुपये सी बी सी टेस्टसाठी, सी बी सी टेस्टसाठी. तर विचार करून चला की अशा पद्धतीने आपला खर्च वाढत जातो. तर जेव्हा पण तुम्ही ॲडमिट होणार कुठे, तर इनपेशंट ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला मिळतं काय? आता हा प्रश्न असतो काही लोकांचा की आम्हाला देणार काय? तर इनपेशंट ट्रीटमेंटमध्ये तुम्हाला मिळतं nursing free of cost, doctor तुम्हाला जे येतात त्याचं व्हिजिटिंग चार्ज लावतात तेवढे तुम्हाला पैसे पे करायचे असतात रूम रेंट व्यतिरिक्त, आणि रूम रेंटमध्ये नर्सिंग फीज इन्क्लूड असते. हां, आता काही हॉस्पिटल्स असे असतात की ते लोक नर्सिंग फीज वेगळे लावतात, पण तो त्यांचा लुकआउट असतो, हॉस्पिटलचा आणि कंपनीमध्ये झालेलं ॲग्रीमेंट असतं. दुसरी गोष्ट, तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जेवणापासून, नाश्त्यापासून, चहा, दूध, जे काही त्यांचं ब्रेकफास्टची सिस्टीम आहे, सूप, हे सगळं प्रोव्हाइड केलं त्या रूम रेंटमध्ये. काय केलं, रूम रेंटमध्ये तुम्हाला सगळं जे काही अन्न लागणार आहे सकाळपासून रात्रीपर्यंत, सकाळी चहा, दुपारी नाश्ता, सकाळी नाश्ता, दुपारी जेवण, संध्याकाळी साधारणतः सूप बीप आणि रात्री डिनर, या चा सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. त्याच्या व्यतिरिक्त जर जो तुम्हाला गरज असेल एखाद्या गोष्टीची तर ते चार्जेबल असतं आणि ते तसं सांगतात ते लोक. तर सांगण्याचा उद्देश काय, रूम रेंटमध्ये जे तुमचा जेवणाचा खर्च आहे तोही इन्क्लूड झालेला आहे. सेकंड थिंग्स काय होतं आपल्याला की जे औषधं येतात आपल्यासाठी ट्रीटमेंट करण्यासाठी, त्या सगळ्या औषधाचं बिल हे जनरेट होतं तुमच्या बिलामध्ये. तुमच्या बिलामध्ये सेपरेट वेगळं होतं की मेडिसिन्स एवढे आम्ही मागवले आणि ते ते ऑलरेडी ते हॉस्पिटलचे जे मेन हे सप्लायर असतं हॉस्पिटलच्या आतमध्ये, ते लोक त्यांना पाठवतात. फक्त तुम्हाला बिलं देऊन जातात सेकंड कॉपी, आणि ओरिजिनल कॉपी त्यांच्याकडेच राहते. जेव्हा तुमचं बिल सेटलमेंट होईल तेव्हा तुम्हाला सांगितलं जातं की तुमचं हॉस्पिटलचं बिल एवढं झालं, तुमचा मेडिकलचा खर्च एवढा झाला.
ओके, आता दुसरं काय राहिलं, जेवढ्या तुम्ही ट्रीटमेंट करणार, treatment, sonography, E C G, X-ray, M R I, ते सगळे पैसे तुम्हाला कुठेही भरायचे नसतात. कंपनीला कॅशलेसची फॅसिलिटी आलेली आहे, कॅशलेसचा अप्रुव्हल आलेला आहे, तर कंप जे हॉस्पिटल आहे ते तुम्हाला सगळं ट्रीटमेंट अवेलेबल करून देतं. इन पेशंट ट्रीटमेंटमध्ये लक्षात घ्या, मी इन पेशंट ट्रीटमेंटसाठी बोलतोय. इन पेशंट ट्रीटमेंट ही खूप आजच्या ग-, आजच्या तारखेला गरजेची वस्तू आहे. दुसरी गोष्ट, आता समजा तुमचं एखादं ऑपरेशन होणार आहे, तर ऑपरेशनची कॉस्ट काय सांगितली जाते ते महत्त्वाचा विषय आहे. त्या ऑपरेशनच्या कॉस्टसाठी तुम्हाला ऑपरेशन थिएटर बुक करावं लागतं. ते सगळे सिस्टीम आहे, ऑपरेशन करणं, ऑपरेशन थिएटर बुक करणं, हे तिथल्या ज्या सिस्टर्स असतात, आर एम ओ असतात, हे सगळे करतात. तुम्हाला वेळ सगळं कळवतात. ऑपरेशन थिएटरचा चार्ज तुम्हाला द्यायचा नाही आहे. ऑपरेशनचं जे इन्स्ट्रुमेंट लागणार असतात तिथे डिस्पोजेबल आहे. जर तुमच्या पॉलिसीमध्ये सेफगार्ड नावाचं एक प्रा हे आहे, कॉलम आहे की तुम्ही सेफगार्ड घेतलेलं आहे, तर अशा कंडिशनमध्ये जे डिस्पोजेबल आयटम्स आहेत, डिस्पोजेबल आयटम्स लक्षात घ्या मी काय म्हणतो, डिस्पोजेबल आयटम. आता ह्याच्यात काय काय येतं कॉमन आपल्याला जे समजेल असं, तुमच्यासाठी वापरलेले सिरीज, तुमच्यासाठी जे सलाईन्सच्या पुढे एक कॉर्ड असते, म्हणजे जी नळी असते ती, ज्याला I V F I V म्हणतो आपण, I V set म्हणतो. तुमच्यासाठी ज्या डॉ सिस्टर्स कधी कधी ऑपरेशनच्या अगोदर रेझर्स वापरतात, ते रेझर्स, तुम्हाला जे कपडा लत्ता प्रोव्हाइड केला जातो, ह्या सगळ्या गोष्टींचा खर्च कुठेच घेतला जात नाही आणि ह्या गोष्टी डिस्पोजेबलमध्ये मोडल्या जातात. पण सेफ गार्ड असेल तर तुम्हाला त्याचे पैसेही मिळतात. सलूनची सिस्टीम एक फ्रीमध्ये तुम्हाला मिळते. सलून सिस्टीम म्हणजे तुमच्या टेबलावर येऊन सलूनवाला सलून दाढी करून जातो, तर ही सिस्टीम तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट असते. आता ह्याच्यामध्ये काय आहे की ऑपरेशन थिएटरमध्ये खूपशा अशा वस्तू वापरल्या जातात, त्या डिस्पोजेबल असतात, म्हणजे यूज अँड थ्रो. तर जर सेफ गार्ड असणाऱ्या माणसाने कधीच चिंता करू नये, त्याच्या त्या पूर्ण पॅकेजमध्ये सेफ गार्ड आहे म्हणून ते डिस्पोजलचे पैसे त्याला भरायचे नसतात. थोडे लागतील, नाही असं नाही, काही गोष्टी अशा वापरल्या जातात त्या आमच्या सेफ गार्डमध्ये इन्क्लुडेड नसतात, त्यांना ॲनेक्शर म्हणतो आम्ही लोक, की त्या ॲनेक्शरप्रमाणे ज्या काही गोष्टी असतात त्या धरल्या जात नाही, मग तेवढे पैसे तुमच्या डिपॉझिटमधनं मायनस केले जातात. बाकी राहिलं ते तुमचं जेवढं बिल होईल ते कंपनी तुम्हाला पे करते, तुम्हाला म्हणजे हॉस्पिटलला पे करते तुमच्या बिहाफमध्ये, आणि त्याला आपण सेटलमेंट असं म्हणतो. दुसरी गोष्ट आहे ओके, आत्ता मेन महत्त्वाचा विषय, ऑपरेशन करताना तुमच्या शरीरात जाणारा इम्प्लांट. इम्प्लांट म्हणजे तुमच्या शरीरात एखादी वस्तू इन्स्टॉल करून ठेवायची आहे. आपण एक साधं उदाहरण घेऊया. बाईक रायडर्स, जे बाईक चालवणारी जी व्यक्ती असतात त्या पावसामध्ये स्लिप होतात गाड्या. पावसाच्या सुरुवातीच्या दिवसात, मधल्या दिवसात खूपशे बाईक रायडर्सचे ॲक्सिडेंट्स होतात. आणि हे बाईक रायडर जे असतात, म्हणजे बाईक रायडर म्हणजे सगळं सर्वसामान्य बाईक वापरणारी व्यक्ती, मी आता त्यांना बाईक रायडर का म्हणतो की त्यांचं चालणं फिरणं हे बाईकवरच असतं. तर अशा बाईक रायडर्सचं ॲक्सिडेंट जेव्हा पावसामध्ये होतं तेव्हा त्यांच्या पायाला, घुटण्याला कुठे मार लागला आहे, कुठे हाताला मार लागला आहे, तर अशा ह्या ह्या दोन्ही हात आहेत, पाय लागले आहेत, तर अशा कंडिशनमध्ये त्यांना काहीतरी इम्प्लांट करावं लागतं जो पार्ट गेलेला आहे. तर त्या इम्प्लांटचा पण खर्च कंपनी पे करते. पण तुम्ही डिलिव्हरी बॉय नसायला पाहिजे. तुम्ही साधा सिंपल व्यक्ती जो क्लिनिकल वर्क करतो किंवा कुठे ऑफिसमध्ये काम करतो, पण तो घरून ऑफिसला आणि ऑफिसमधनं घरी, अशाच व्यक्तींना ही फॅसिलिटी मिळते. आपण नॉर्मली जे डिलिव्हरी बॉय म्हणून ज्याला आपण जॉब देतो त्याच्या अपॉइंटमेंट डेटामध्ये जर तो डिलिव्हरी बॉय आहे, तो बाईक चालवतोय, तर अशांना फॅसिलिटी मिळत नाही, लक्षात घ्या. तर काळजी घ्या की तुम्ही व्यावसायिक असा चालेल, पण तुम्ही डिलिव्हरी बॉय याचा प्रकारामध्ये जर मोडत असाल तर तुम्हाला ॲक्सिडेंटमध्ये अशी फॅसिलिटी मिळत नाही. कंपन्या खूपशा निय खूप स्ट्रिक्ट असतात त्या संदर्भात. तर सांगण्याचा उद्देश काय की इम्प्लांटची जी सर्जरी आहे त्या सर्जरीमध्ये इम्प्लांट जे काही पार्ट्स होतात त्याचा खर्च कंपनी पे करते. त्यामुळे मेडिकल पॉलिसी ह्याच गरजेची झालेली आहे. आणि अशा ह्या गरजेच्या पॉलिसीमध्ये, हो, दुसरी गोष्ट, जेव्हा एखादा ॲक्सिडेंट होतो, बाईक ॲक्सिडेंट होतो आणि या बाईक ॲक्सिडेंटमध्ये त्या पेशंटला तो सिरियसमध्ये मोडला जातो, फर्स्ट स्टेज जास्त सिरियस असेल तर त्याला आपल्याला डायरेक्ट शिफ्ट करावं लागतं I C यूमध्ये. तर I C यूचा चार्जही मेडिकल पॉलिसीमध्ये इन्क्लूड आहे, मेडिकल पॉलिसीमध्ये इन्क्लूड आहे. तर I C यूचे चार्जेसही तिथे पे केले जातात. फक्त एवढंच आहे, पेशंट जर I C यूमध्ये जाणार असेल, शिफ्ट होणार असेल तर तुम्हाला डिपॉझिटची रक्कम ही जास्ती भरावी लागते, डिपॉझिटची रक्कम ही जास्ती भरावी लागते. आणि नॉर्मल तुम्ही कुठल्या ह्याला जाताय रूम रेंटमध्ये तर त्याची डिपॉझिट रक्कम कमी असते. सगळ्या रिटर्न्स येणारे अमाऊंट असतात, डिपॉझिट ह्या रिटर्न येणाऱ्या अमाऊंट असतात. कुठलेही हॉस्पिटल स्वतः त्या डिपॉझिटचा यूज करत नाही. फक्त तुमच्या बिलिंगमध्ये जर डिफरन्स निघाला तर ते तुम्हाला भरावे लागतं, म्हणजे तो मायनस करून तुम्हाला पे करतात. हां, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजकाल काय झालं आहे, काही मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये पण ना काही ब्लडच्या टेस्टेस किंवा अशा टेस्ट ज्या एकाच लॅबमध्ये होतात, एका विशिष्ट लॅबमध्ये त्याचं मशिनरी असतात, मग तिथे ते तुम्हाला पाठवतात तुमचं सॅम्पल घेऊन आणि तिथले चार्जेस तुम्हाला भरायचे आहेत आणि तो सॅम्पलचा रिपोर्ट आणून द्यायचा आहे. मग अशामध्ये तुम्ही जो सॅम्पल घेऊन गेलाय त्याचं जे काय बिल झालं ते तुम्ही इन आणि आउट इन आणि आउट पेशंट जो आपण म्हणतो त्या आउटमध्ये टाका, तिथे ते बिल तुमचं सेटल होऊन जातं. फक्त तुम्हाला लिहून द्यायचं आहे की हे टेस्ट करायला पाठवलं होतं आणि तिथे त्यांच्या I P D फाईलमध्ये लिहिलेलं असतं, त्यामुळे तोही टेन्शन नसतो, तुमचं ते बिल सेटल होतं. तर सांगण्याचा उद्देश काय की मेडिकल पॉलिसी खूप गरजेचीच आहे. तुम्ही शेतकरी असा, स्वतः छोटेसे कर्मचारी असा, स्वतःचा एक उद्योग आहे, अहो साधा पोळी भाजी केंद्र आहे किंवा एखादा टेलर आहे, तुम्ही एक टेलरिंगचा व्यवसाय करताय किंवा तुमचा एक वडापावचा गाडा आहे, तुम्ही नक्की मेडिकल पॉलिसी काढा आणि शक्यतो झाली तर तुमच्या एकट्याची काढू नका, तुमच्या फॅमिलीची काढा, ते सगळ्यात सोपं आहे. माझा एक नवीन व्हिडिओ येतो पुढचा फॅमिली संदर्भात, तोही बघा. धन्यवाद.